आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुपारी ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्मान सोहळा. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तुपारी ग्रामपंचायतीने गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यासाठी एका अनोख्या सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं होतं. ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सुरेखा झनक राक्षे यांच्या आपला सरपंच ग्रुपच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला. ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित केलेला हा उपक्रम खऱ्या अर्थाने कौतुकास्पद असून या सोहळ्यामुळे गावातील आबालवृद्धांपासून ते तरुणांपर्यंत सर्वांना प्रोत्साहन मिळाले आहे. आपला सरपंच ग्रुपचे संदीप राक्षे यांच्या पुढाकाराने दरवर्षी प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षीच्या दिमाखदार सोहळ्यात आदर्श माता, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, वैकुंठ स्नेही, आध्यात्मिक वारसा, प्रेरणा, समाज गौरव, द्रोणाचार्य, क्रीडा गौरव आणि सर्पमित्र अशा विविध पुरस्कारांनी गावातील व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. या सन्मानामुळे लोकांमध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले. या पुरस्कारामुळे तरुण वर्गाला नक्कीच प्रेरणा मिळेल अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी सरपंच सुरेखा राक्षे, उपसरपंच संजय पाटील, माजी उपसभापती संजय पाटील, माजी सरपंच दीपक पाटील, राजाराम पाटील, नितीन पाटील, महाराष्ट्र शासन समाजभूषण पुरस्कार प्राप्त बजरंग माने, माजी उपसरपंच सुनील पाटील, पैलवान मधुकर पाटील, प्रशांत माने, बाजीराव राक्षे, पोलीस पाटील संदीप राक्षे, ग्रामसेवक ढवणे, तुषार राक्षे, प्रदीप पाटील यांच्यासह गावातील अनेक मान्यवर, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.